नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या आपुलकीच्या प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. श्रोते हो, काही लेखिकांचं लेखन म्हणजे आपुलकीने ओथंबलेला मायेचा झरा. अशाच आपल्या डॉक्टर विजयाताई वाड, मराठी विश्वकोश मंडळाच्या पहिल्या महिला अध्यक्षा आणि चतुरस्त्र लेखिका. बालसाहित्य, कथा, कादंबरी, नाटक, चित्रपट असं अनेक प्रकारचं लेखन त्यांनी केलं. विश्वकोशाच्या ग्रंथवाचन स्पर्धांच्या आगळ्या वेगळ्या कामगिरीबद्दल कोलंबो विद्यापीठाने 2008 मध्ये त्यांना सन्मानाची डिलीट ही पदवी प्रदान केली. त्यांचं एक छानसं पुस्तक आहे घर अंगण आणि त्यातली एक विचार करायला लावणारी कथा तिची मुलं. रेखा, अगं बघितलंस का? कुसुमताईंनी प्रश्न केला. काय आई, मी टीव्ही बघतेय ना. कितीदा सांगितलं हिला, एकसारखं टीव्ही सिरियलमध्ये डोकं घालू नको म्हणून. सारखे सासू सुनांचे डावपेच दाखवतात आणि मग घरातल्या सुना त्याच मुजरपणानं सासूशी वागायला लागतात. आणि बाई ग, चळ भरलेले पुरुष मेले नि त्यांना भुलवणारे रिकाम टेकड्या लालची बायका. आमच्या काळात दूरदर्शन फक्त सायंकाळी 5 ते 8 होतं. किती छान होतं ते. त्या एकट्याच गॅलरीत बडबडत होत्या. रेखा बाहेर आली, त्यांच्या मागं उभी राहिली. टीव्ही आत तसाच ढणढणत होता नि त्यावर सासू सून डावपेच चांगलेच रंगले होते. कोणाशी एकट्याच बडबडताय आई? सून म्हणाली. तुलाच सांगते ग. आपल्याला सांगतायत तर गॅलरीत तोंडाची वाफ दौडून काय उपयोग? <laughs> सून हसली. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, मग चला आत. अगं बघ, डोकाव समोरच्या घरात, बघ बघ. रेखानं बघितलं. घराचं दार उघडं होतं. दिवा चालू, पंखा चालू आणि टीव्ही मात्र बंद. कालिंदी 11 वर्षाचा गौतम आणि 9 वर्षाची मंजू यांच्या समवेत गीतेचा 15वा अध्याय म्हणत होती. उत्तमः पुरुषा सत्वन्य परमात्मेत्युदारुत यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यवय ईश्वरा. आवाज तिघांचा असल्यानं खोलीत आणि खोली बाहेरही घुमत होता. पाहिलंस, ऐकलंस का? अगं आता 7 महिन्यांचं पोट वर आलंय तुझं. तसल्या मालिका बघू नकोस ग. तू गर्भसंस्कारांच्या क्लासेसला जातेस ना, काय सांगतात तिथं? टीव्ही बघू नका. पण आई, माझं नाही हो त्याशिवाय मन रमत. आणि काही मालिकांमध्ये डावपेच नसतात, पण 90% असतातच. बरं, बंद करते टीव्ही. थांब, इतका वेळ ढणढणतोय आणि 2 मिनिटं आणखीन ढणढणेल. पण शेजारचा अध्याय गीतेचा तो संपला आता. आता रामरक्षा चालू झाली आई, ऐका ना. रामरक्षात पठेत प्राज्ञा पापग्नी सर्व कामदाम.
तुला रामरक्षा येते? कुसुमताईंनी अतीव आश्चर्याने विचारले. गेले 9 महिने सून त्यांच्या मागे घरात होती, पण त्यांनी कधी तिला देवाचं नाव घेताना वा श्लोक म्हणताना ऐकले नव्हते. रेखाची आवड काय? टीव्ही मालिका, हॉटेलिंग आणि पसंती के पिक्चर्स. राहुलही तिची सारी हौस आवडीने पुरवीत असे. अर्थात रेखाची हौस राहुलनं पुरवू नये असं त्यांचं मत अजिबात नव्हतं. त्याबद्दल त्यांचं काही म्हणणंच नव्हतं. पण हिला रामरक्षा येते म्हणजेच अगदीच काय ढमकडी ऐदी नि नटमोगरी नाही. आणखी काय येतं ग? रामरक्षा आणि भीमरूपी, गीतेचा 15वा आणि 18वा अध्याय, गायत्री मंत्र, सर्व आरत्या, मंत्रपुष्पांजली आणि मनाचे श्लोक आणि व्यंकटेश स्तोत्र. ती गोड हसली. तिच्या गालावरच्या खळीत ते हसू रुतलं. कुसुमताईंचा आ मिटतच नव्हता. मग रेखानी म्हटलं, हे सगळं म्हणायलाच लागायचं आमच्या घरी. त्याशिवाय कितीही भूक लागली तरी नो जेवण, नो टीव्ही. शांतम पापम. त्याचं उट्ट इथं काढतीयस तू? राहुल कुठं काय म्हणतो? सासूची बोलती बंद कशी करावी याचं उपजत ज्ञान प्रत्येक सुनेला असतं, तसं रेखालाही होतच. अगं हे सगळं गेले 7 महिने म्हटलं असतंस तर किती बरं फायदा झाला असता तुझा, म्हणजे आपला. तुझ्या पोटात देवधरांचा वंश वाढतोय ना. मला जे आवडतं ते मी खाते, पिते, बघते आणि ऐकते. माझं मन प्रसन्न तर देवधरांचा भावी वंश पण प्रसन्न. सासूला किती सांगायचं होतं. घरोघरी ज्ञानेश्वरी जन्मती हे डॉक्टर V. ह. सरदेसाई यांचं पुस्तक वाच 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 म्हणून कानी कपाळी ओरडले. वाचलंस का? गर्भसंस्कारवरली 3 पुस्तकं आणली, पण आपण काय वाचता? ती चटोर सिनेपाक्षिक. देवाचं नाव नाही मुखात. त्यांना वाटणारी काळजी त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट उमटली. आई, वयाच्या 22 वर्षापर्यंत बोलता येऊ लागल्यापासनं मी सगळं असंच मंजूनी गौतम सारखंच म्हटलंय. ते पुण्य संचित मिळालंच पाहिजे माझ्या बाळाला. So don't worry. वरी कशी नको ग करू, वरी वाटणारच ना मला. त्यापेक्षा वड्यांची करी करा, मला खावीशी वाटतेय. ती करीन ग, पण आधी समोर चल, रामरक्षा संपली बघ. समोर कशाला? आज तो कंटाळवाणा गर्भसंस्कारांचा क्लास आहे ना, तेच तेच सांगता तो, कसं वागा, काय वाचा, काय खा. बरं ते राहू दे रेखा, तिला आपण डोहाळ जेवणाचं बोलवणं करूया, चल. आधी माहेरी होईल माझ्या. नाही, आधी देवधरांकडे मग वैद्यांकडे. बरं चला, शहाणी माझी बाय ती, चल. तिच्यासारख्या संस्कारी आईच्या हातून तुझी ओटी पहिली भरायची मला. चला तुमच्या मनासारखं करूया. मला सुद्धा आवडतात कालिंदी काकू. नवीनच बिराड आले बदलीच्या गावात, पण हसून बोलून असतात आणि आखडू अजिबात नाहीत.
शहाणी ग शहाणी माझी सून, चल. त्या दोघी कालिंदीकडे गेल्या. तिनं हसून स्वागत केलं. यांनी ताजं कलिंगड आणलंय, इतकं लाल आहे ग रेखा, आवडेल तुला. मी कुसुमताई, नारळी पाकाच्या वड्या केल्यात मी दुपारी. गौतम, आण रे आपला खाऊ. मुलगा आज्ञाधारकपणे आत गेला. पाठोपाठ मंजूही गेली. मुलांनी खाऊ आणला. किती गोड मुलं. दोघींना खूप कौतुक वाटलं. अजून आले नाहीत का मिस्टर घोरपडे? कुसुमताईंनी कालिंदीला विचारलं. तशी ती निरागसपणे म्हणाली, त्यांची जायची वेळ निश्चित असते, येण्याचा मात्र काही ठिकाणा नसतो. बघा, तरी यांना कसला संशय नाही मनात, टीव्ही मालिकांसारखा, ऑफिस आवर्स नंतर मिस्टर काय करत असतील म्हणून. रेखा फटकन म्हणाली. तशा कुसुमताई गोऱ्यामोऱ्या झाल्या. म्हणाल्या, संस्कारी आहे हो कालिंदी, नि मुलांचे वडीलही. बदलीच्या रूपानं आम्हाला फार प्रेमळ शेजारी मिळाले. हिचं डोहाळ जेवण करते मी येत्या शुक्रवारी, झोपाळ्यावरचं. कालिंदी, तुझ्यातली प्रेमळ दक्ष आई मी बघितलीये. मला फार वाटतं ग, माझ्या रेखाची पहिली ओटी तूच भरावीस, कारण तुझी मुलं एवढी गोड नि संस्कारी आहेत. तुझी कूस धन्य आहे. कालिंदीने गौतम मंजूला शेजारी बसवलं. ही दोन्ही मुलं फार माझी आहेत, पण ती माझ्या कुशीतून जन्मली नाहीत बरं का कुसुमताई. मंजू आमची दत्तक मुलगी, कारण माझी कूस उजवत नव्हती, आणि गौतम माझ्या जावेचा. तिला पॅराप्लेजिया झाला, सगळ्या नसा सुकल्या. मग गौतमला माझ्याकडे आणला मी. ती असहाय्य होती. नव्या गावात हे सर्वांना सांगत फिरायची काही गरज वाटत नाही मला, पण तुम्ही कूस धन्य वगैरे बोललात ना, म्हणून खरं ते बोलले. माझी कूस उजवलीच नाही अजून. 13 वर्ष झाली आमच्या लग्नाला. कुसुमताईंचा चेहरा खरकन उतरला. मूल नसलेल्या बाईच्या हातून पहिली ओटी. पण सुनेच्या डोळ्यात पाणी होतं, पूर्ण जलसरोवर. ती उठून कालिंदीजवळ गेली. मला चालेल हो कालिंदी काकू, तुम्ही ओटी भरलीत तरी? अगदी पहिली ओटी. मी कुठल्याही भाकड कथांवर विश्वास ठेवत नाही. दशग्रंथी ब्राह्मण आहेत माझे आजोबा, पण धर्म आणि विज्ञान यांचा सुरेख मेळ मनी आहे त्यांच्या. डॉक्टर चंद्रशेखर वैद्यांची नात, त्यांचेच संस्कार जीन्समध्ये घेऊन आली आहे. आमच्या आईंना तर फार कौतुक आहे तुमचं. तुम्हीच देणार ओटीचा पहिला आशीर्वाद मला. तिनं काकूंना नमस्कार केला. कोडॅक मोमेंट होता तो. आणि गौतमनी काढलाच फोटो. श्रोते हो, एखाद्या स्त्रीला निसर्गाने मातृत्व बहाल केलेलं नसलं तरी सुद्धा आपल्या कुटुंबांवर, आजूबाजूच्या मुलाबाळांवर ती मायेची पाखर घालतेच. त्यात ती कुठेही कमी पडत नाही. पण या गोष्टीवरून तिला हिणवू नये, सण समारंभात कमी लेखू नये, हीच शिकवण आहे यात. निसर्गातही एखाद्या वृक्षाला फळं नाहीयेत, पण त्या वृक्षाच्या आश्रयाला जाणाऱ्या सगळ्यांनाच प्रेमळ थंडगार सावली मिळते. खरं आहे ना? हा कथासंग्रह तुम्ही वाचलाय का हे मला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. असेच छान छान लेख ऐकण्यासाठी आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत ऐकत रहा.